श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही आज जो मंत्र ऐकणार आहात तो काही साधासुधा मंत्र नाही. हा साक्षात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे. त्यांच्या शक्तीची साधना आहे. हा व्हिडिओ अचानक तुमच्या समोर आला आहे म्हणजेच स्वामींची तुमच्यावर विशेष कृपा आहे. स्वामी तुमच्यासाठी काहीतरी मोठी योजना आखत आहेत. तुमच्या आयुष्यात असा चमत्कार होणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. तुमच्या नशिबाचे फासे लवकरच पलटणार आहेत. हा महामंत्र अतिशय प्रभावशाली आहे. यामध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची ताकद आहे. जर तुम्ही नियमितपणे या मंत्राचा जप केला किंवा श्रवण केले तर तुमच्या जीवनात असे बदल घडतील, प्रचंड धन येईल, चांगली नोकरी मिळेल, आजारपणापासून सुटका होईल आणि तुमच्या जीवनामध्ये चांगलेच होत जाईल. तुमच्या जीवनातील अशक्य गोष्टी देखील शक्य होऊ लागतील. लवकरच तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी समूळ दूर होतील. गुरुदेव दत्त आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आशीर्वादाने तुमच्या चांगल्या कार्यातले सर्व अडथळे आपोआप दूर होतील. स्वामींचा आशीर्वाद मिळाल्यानंतर तुमच्या हातावरील नशिबाच्या रेघा सुद्धा बदलतील. जास्त काही करायचे नाही, व्रत वैकल्य वगैरे काहीच नाही. फक्त थोडासा वेळ तुमच्या दिनक्रमातून वेगळा काढा. या मंत्राची शक्ती तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता समूळ नष्ट करेल. तुमच्या आयुष्यात असे चमत्कारिक बदल घडू लागतील की त्याचे आश्चर्य तुम्हाला वाटेल आणि तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल इतके चांगले बदल तुमच्या आयुष्यात घडू लागतील. हा प्रवास एका मंत्राने सुरू होईल, परंतु तो प्रवास तुम्ही करोडपती, धनवान, मन, मानसिक स्थिरता या सर्व गोष्टी मिळूनच थांबेल. हा मंत्र सुरू करण्यापूर्वी दीर्घ श्वास घ्या, स्वामींजवळ प्रार्थना करा, आपल्या मनातील इच्छा व्यक्त करा आणि हा मंत्र जप ऐकायला सुरुवात करा. कमीत कमी वीस मिनिटे हा जप करा. तुम्हाला या वेळेत अतिशय आत्मिक शांती लाभेल आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, तुमची ही वीस मिनिटे कधीही वाया जाणार नाहीत. याचा फायदा नक्कीच तुम्हाला होणार आहे. स्वामी भक्तांनो, तयार आहात ना आपल्या श्री स्वामी समर्थांचा चमत्कार पाहण्यासाठी? तयार असाल तर आत्ता या चालू क्षणाला तुम्ही हा मंत्र ऐकण्यास सुरुवात करा. तुमचे भले झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडे इतके धन येईल की तुम्ही देणाऱ्याच्या रांगेत उभा राहाल.
मागणाऱ्याच्या रांगेत नाही. तुमचे सर्व कर्ज नष्ट होईल, तुम्ही करोडपती बनाल. तुमच्या आयुष्यात त्या चांगल्या गोष्टी येतील ज्या तुम्हाला अतिशय मनापासून वाटत होतं की ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात व्हाव्या, नेमक्या त्याच गोष्टी या मंत्राद्वारे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे स्वामींनी एक पाऊल तुमच्याकडे टाकले आहे. हा मंत्र, हा व्हिडिओ तुम्हाला दाखवून आता तुम्ही मागे सरू नका, तुम्हीही पाऊल पुढे टाका, कारण आता स्वामी मिलनाची वेळ जवळ आली आहे. आता तुमच्यात आणि स्वामींमध्ये ह्या फक्त मंत्राचा अंतर आहे आणि त्यामुळेच मंडळी हा मंत्र तुम्ही आत्ताच चालू क्षणाला ऐकायला सुरुवात करा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री धनलाभाय श्रीपाद श्री वल्लभाय श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.